बाळापूरकडनं वाडेगावकडे विटा वाहून नेणाऱ्या ट्रकची खाजगी स्कूल व्हॅनला जोरदार धडक धडक दिल्यानं स्कूल वाहनातील तब्बल 10 विद्यार्थी जखमी तर 3 विद्यार्थी गंभीर जखमी झाल्याची घटना सकाळी घडली आहे. सर्व जखमींना त्या विद्यार्थ्यांना अकोला येथील शासकीय रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं आहे. बाळापूर पातूर रस्त्यावरील वाडेगावजवळ हा अपघात झाला असून बाळापूरकडून वाशिमकडे जाणाऱ्या ट्रकनं एका स्कूल वाहनाला जोरदार धडक दिल्यानं हा अपघात झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली. हा अपघात इतका भीषण होता की अपघातामध्ये जवळपास 10 विद्यार्थी जखमी झाले, तर यापैकी 3 विद्यार्थी गंभीर स्वरूपामध्ये जखमी असल्याची माहिती समोर आली. या सर्व जखमी विद्यार्थ्यांना उपचारासाठी अकोल्याच्या शासकीय रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. अपघातानंतर संतप्त नातेवाईकांचं स्थानिक नागरिकांनी रस्त्यावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं होतं. वाडेगाव या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर रस्त्यावर वर्दळ राहत असल्यामुळे या ठिकाणी सातत्यानं अपघाताच्या घटना घडत असतात. त्यामुळे या ठिकाणी रस्ता रुंदीकरण करण्यात यावा तसंच वाहतूक पोलीस कार्यरत करण्यात यावं या मागण्यांसाठी या गावकऱ्यांचा रास्ता रोको आंदोलनमध्ये प्रमुख मागणी होती. प्रतिनिधी Amol Jamode, NTV news Marathi, Balapur.